परत घोषणा.
वकील संरक्षण कायदा झालाच पाहिजे. वकील एकजुटीचा विजय असो. राहुरी या घटनेचा आम्ही निषेध करीत आहोत.
ते समजून सांगत नाही, ते आता वैयक्तिक होत आहे. मला वाटलं आता ह्या सर्व घटनेचा आपण निषेध करून चालणार नाही. मागच्या वेळेस मलबार हिल पोलीस स्टेशनमध्ये वकिलांना कोर्टामध्ये, Maharashtra आतल्या सगळ्या कोर्टांमध्ये तुझ्या पत्ता पत्ताच उमजतो. मग त्या-, त्याच्या वेळेस काही लोकांनी आम्हाला सांगितलं की अरे तुमचं आणि पोलिसांचं काहीतरी साठव, कसं असेल साठवलं, आम्ही त्यांच्या विरुद्ध केलं नाही. आता ह्याच्या पुढे जर एक वकील दुसऱ्या वकिलाविरुद्ध बोलत असेल तर त्याला थांबवलं पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे हे दुसरा जण चूक करायला जातो तिसरा. आज आपली इमेज आपण सांभाळली नाही तर दुसऱ्या प्रोफेशन आपल्याला कोणी मदतीला येणार नाही. त्या प्रोफेशन ऍक्ट ही आता काळाची गरज झालेली आहे. मला आता सर म्हटलं की आपल्याला अग्निशस्त्र ठेवायची पर मला आता म्हणजे ती, ती कुणाचा वडील तमंचा काढतो आणि समोर ठेवतो आणि कानफडीत मारतो. आता हे करायचं का आपण, हे करायचं का आपण? आपण आता आपल्या कोर्टाला पक्षकारांच्या आणि साक्षीदारांच्या कानफडीत वाजवत बसायचं का? तो कुस्ती आखाडा आहे का? कायदा,
वकील एकजुटीचा, वकील एकजुटीचा. अरे कोण म्हणतं भेटणार नाही? अरे कोण? वकील एकजुटीचा.
वकील, वकील संरक्षण कायदा, वकील संरक्षण कायदा.
नगर जिल्ह्यामधील राहुरी येथे वकील दाम्पत्य राजाराम आढाव व त्यांची सौभाग्यवती सौ मनीषा आढाव यांचं अपहरण करून खंडणीकरिता त्यांची निर्घृण हत्या केली. त्या निर्घृण हत्याच्या निषेधार्थ आज आम्ही नवी मुंबईतील सर्व वकील बंधू आणि भगिनी उत्स्फूर्तपणे निषेधार्थ आम्ही इथे उभा आहोत आणि एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहोत. आजपर्यंत अनेक वकिलांवर भ्याड हल्ले झालेत, पण ते भ्याड हल्ले कुठे थांबत नाहीत. आज यांची एवढी मजाल वाढली की त्यांनी डायरेक्ट हत्यापर्यंत वाजले. आज डॉक्टरांना संरक्षण आहे, पत्रकारांना संरक्षण आहे आणि वकील हा न्यायव्यवस्थेमधला एक पार्ट असून आम्हाला संरक्षण का नाही? आजपर्यंत आम्ही मागच्या वेळी तर आझाद मैदानाला पण आम्ही उपोषण केलं होतं. आमची फक्त ह्या ठिकाणी एकच मागणी आहे की जी निर्घृण हत्या झालेली आहे त्या आरोपींना तर पकडलेलं आहे, परंतु त्या घटनेची सी I D चौकशी होणे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आज आमचे Maharashtra बार कौन्सिलचे उपाध्यक्ष श्री उदयजी वारुंजीकर तेही आज राहुरीमध्ये गेलेले आहेत. राहुरीचे जिल्ह्याचे न पूर्ण अध्यक्ष गलगुले साहेब त्यांच्याशी पण आज आमचं बोलणं झालंय. त्यांनी अख्ख्या जिल्ह्यातील बारचं कामकाज आज बंद केलेलं आहे. आणि आज आम्ही पूर्ण वकिलांतर्फे पुन्हा एक मागणी करतोय की वकील संरक्षण कायदा हा पारित होऊन लवकरात लवकर झाला पाहिजे. कारण की इतर राज्यामध्ये तो वकील संरक्षण कायदा मान्य केलेला आहे, एक्झिक्यूट पण आहे, पण Maharashtra त का प्रत्येक गोष्टीमध्ये Maharashtra हा पुढे असतो, मग ह्या गोष्टीमध्ये Maharashtra पाठी का आहे? कारण की आज वकिलांवर जर हल्ले होत आहेत तर वकील शेवटी न्याय कोणाकडे मागणार? आम्ही आज पोलीस स्टेशनमध्ये पण गेलोय, पण पोलिसांना पण आज सामाजिक बांधिलकी राहिली की नाही हे माहीत नाही. कारण की आज राहुरीची घटना ही निंदनीय आहे, Maharashtra ला कायम फासणारी आहे. म्हणून आम्ही आज पूर्ण एकत्र निषेध करतोय आणि हा निषेध म्हणून आम्ही सकाळपासून नऊ वाजल्यापासून इथे बसलेलो आहे. काही पाण्याचा थेंब किंवा अन्नाचा कणही आम्ही अजून घेतलेला नाही. पाच नंतर आम्ही हे उपोषण सोडणार आहे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी निवेदन देणार आहोत, आम्ही सरकारला पुन्हा एकदा सांगतोय, आम्ही कलेक्टरला आम्ही निवेदन देणार आहोत, Maharashtra शासनाला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहसचिव आणि न्याय विभागालाही आम्ही निवेदन देणार आहोत.
कुठे कुठे निवेदन देणार तुम्ही?
कारण की बघा, मागच्या वेळी अँटॉप हिलला पण ही घटना झाली होती की वकिलांना, लेडी वकिलाला आणि वकिलाला खेचत खेचत मारहाण केली, तरीही त्याच्यावर काय ॲक्शन झाली? म्हणून आज आम्ही ही जरी आमची चिंगारी असेल, आज लोक बोलत असेल कमी लोकसंख्या आहे, लोकसंख्या कमी नाही, हा आमचा उठाव आहे आणि हा उठाव एक दिवस मोठा होऊन जास्तीत जास्त सदर बारमध्ये आम्ही सांगून वकील संरक्षण कायदा पारित होईल, हेच आमचं यश असणार आहे. वकील एकजुटीचा.